नमो नमः. मार्कंडेय पुराणानुसार नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ देवी आणि नऊ वनस्पती. दिवस पाचवा, अतसी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण देवी स्कंदमातेची पूजा करतो. देवी स्कंदमाता हे मातृत्वाचं प्रतीक आहे आणि ह्या दिवशी मार्कंडेय पुराणानुसार अतसी म्हणजे जवस किंवा फ्लॅक्स सीड्स याचा उल्लेख आलेला आहे. आपण बघितलं तर जवस हे मुळातच उष्ण आहे आणि स्निग्ध आहे आणि ते पित्त वाढवणार आहे. म्हणूनच शरीरावर कुठेही जेव्हा बेंड येतात त्यावेळेला जवसाचं पोटीस गरम करून तिथे बांधलं जातं आणि मग ते बेंड त्यावेळेला पिकतं आणि त्याच्यातून घाणीचा निचरा होऊन जातो. जवसाचा उपयोग पचनामध्ये सुद्धा आहे. म्हणूनच ज्या वेळेला जुलाब होतात किंवा आव पडते त्यावेळेला जवस भाजून त्याचं चूर्ण करून ते ताकात किंवा पाण्यात घ्यायला सांगितलेलं आहे. असंच जेव्हा लहान मुलांना खूप कफ होतो आणि त्याच्यामुळे सतत खोकला असतो तेव्हा जवसाचं बी त्याचा काढा करायचा आणि त्याच्यामध्ये सैंधव टाकून तो दिला की बाळाला उलटी होते आणि सगळा कफ बाहेर पडून जातो. याचबरोबर ज्या वेळेला पोट गच्च होतं, कॉन्स्टिपेशन सारखी लक्षणं असतात तेव्हा जवसाचं तेल कोमट पाण्याबरोबर घेतलं की पोट साफ व्हायला मदत होते. पण जवस उष्ण असल्यामुळे जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल किंवा पित्ताचा, ॲसिडिटी सारखा त्रास असेल तर जवस घेणं टाळलं गेलं पाहिजे. आयुर्वेदिक भव.